नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नायडोंगरी येथे सैनिक संदीप पवार यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. न्यायडोंगरी, तालुका नांदगाव येथील सुपुत्र संदीप प्रकाश पवार यांनी भारतीय सैन्यात 22 वर्ष अभिमानास्पद सेवा बजावून घरी परतल्याने त्यांच्या सेवापूर्तीचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, सैनिक मित्र महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भारतीय सैन्य दलाचे माजी मेजर नंदकुमार आहेर, मराठा बटालियन इन्फंट्रीचे सुभेदार पप्पूदादा उर्फ किशोर आहेर, तसेच भारतीय सैन्यात कार्यरत असलेले संतोष घाटे, नांदगाव तालुका अध्यक्ष ईश्वर आहेर, RPI अध्यक्ष अजय पवार, तेलिक समाजाचे तालुका अध्यक्ष दत्तूभाऊ चौधरी, भोई संघटना अध्यक्ष प्रमोद मोरे, विश्वकर्मा संघटना अध्यक्ष अशोक मेतकर, माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण गायकवाड, भीम आर्मी तालुका अध्यक्ष विकास पवार व इतर मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात मान्यवरांनी संदीप पवार यांच्या कार्याचा गौरव केला, त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. संदीप पवार त्यांच्या त्याग आणि सेवेसाठी संपूर्ण गावाने त्यांचा सन्मान केला.
आज सेवापूर्ती कार्यक्रम आपला नायडोंगरी गावामध्ये आज आपण या ठिकाणी घेत आहे. तर आपण आज आपल्या परिवारामध्ये आलेलो आहात आणि आपल्याला आता कसं वाटतंय परिवारामध्ये आल्यानंतर आणि देशाची सेवा करताना ज्या वेळेला आपल्या हृदयामध्ये देश सेवा आपण करून आलात आणि त्या सेवा करताना आपल्याला काय प्रसंग घडले असतील ते आपण थोडक्यात आम्हाला न्यूजला सांगणार.
मी त्रिदल आजी माजी सैनिक व गावकरी कार्यक्रमाला आल्याबद्दल सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. मी 2015 फेब्रुवारी नाशिकला भरती झालो. आज मी 22 वर्ष कंप्लीट करून आज मी माझ्या गावी पोहोचतोय. मला खूप खुशी आणि म्हणजे माझ्या अक्षरशः अंगाला काटे येत आहे का मी आज भारत मातेच्या याच्यावरून 22 वर्ष सर्व्हिस करून पूर्ण येतोय आणि सुखरूप पोहोचलो. मला एक खूप खूप म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गर्वाची बाब आहे, कारण की 22 वर्ष करणं म्हणजे एवढं सोपं नाही आहे आणि फौजमध्ये खूप काही आहे, त्याच्यामुळं 22 वर्ष करून धन्यवाद त्रिदल आजी माजी सैनिक आणि
तरी आपल्या व आपण ड्युटी सर्व्हिस करत असताना, देश सेवा करत असताना एखादी असा काही प्रश्न घडला आहे की काही घटना घडली का, त्यातून आपण काही केलेलं आहे बुवा असं?
तशी घटना फौजमध्ये आहे, चालूच राहते आणि ते अपडाऊन होतच राहतं. आता आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहे आणि आपण त्याला बोलणार का मी गाडी चालवतोय, जसं काही मी ड्रायव्हर आहे, मी गाडी नाही चालवणार, तर तसं होऊ शकत नाही. जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये सर्व काही करावं.
तरी आता पुढचा विचार काय आपला?
पुढचा विचार आता सध्या अजून काहीच नाही आहे. एक 2 महिने एक घरचं सगळं सिस्टम सेटअप करू आणि त्याच्यानंतर मग आपण विचार करू का काय करायचं आणि काय नाही.
आपलं काय पुढचा आहे?
बोला सर. आपलं काय म्हणणं आहे?
बुद्धाचरणी प्रार्थना आला गण त्याच्या जीवनात घडलं का ना घडलं त्याची त्याच्या आत्म्याला माहीत. ड्युटी त्यानं कठीण परिस्थितीमध्ये केली. मला तेवढा आनंद आहे. घरचं घर सुखदुःख आलं तेवढ्याला मात करून त्यानं धरती माताची सेवा केली. सुखरूप घरी आला, मला तेवढाच आनंद आहे त्याचा. आणि इथून पुढे सुखरूप होत जावा त्याचे.
धन्यवाद, धन्यवाद. आपण काय सांगाल ताई?
सर्वांचं स्वागत करते. ते इतक्या वर्ष नोकरी करून सुखरूप घरी आले, याचा खूप आनंद होतोय. धन्यवाद.
आभार. त्याचा प्रवास कसा असतो?
सर्वप्रथम न्यायडोंगरी गावाचे सुपुत्र, नाशिक जिल्ह्याचे आणि नांदगाव तालुक्याचे दादासाहेब संदीप प्रकाश पवार यांनी 100% समाजाचा परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा त्या दिल्लीपासून तर त्या कारगिलपर्यंत लावलेला आहे. पवार कुटुंबाचं नाव मोठं केलेलं आहे आणि आज त्यांचा पुनर्जन्म झाला असं म्हणायला काही हरकत नाही. वाडवडिलांचा आशीर्वाद, मातेने आपला 18 वर्षाचा पोटाचा गोळा त्या भारत मातेच्या रक्षणासाठी पाठवला होता. त्यांनी पवार कुटुंबाचा बिलकुल त्यांनी झेंडा उचलला, तो परिपूर्ण करून आज परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होऊन पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो व त्यांच्या परिवारात ते सुखी संपन्न राहो.
भारत माता की जय! भारत माता की जय! धन्यवाद.
प्रतिनिधी ईश्वर आहेर, न्यायडोंगरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.